हाय नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला मगाशी म्हणलं होतं स्पेशल मेनू करायला केलाय आज जावई बापूंसाठी, म्हणजे माझ्या भावासाठी आणि आयांच्या जावई बापूंसाठी. कारण की संदीप भाऊ लई दिवस झाला आलेलं, मला तर आठवणच कधी आलं तर कधी म्हणजे मटण खाल्लं होतं. म्हणजे मी आलते ना तिकडून बाळ झाल्यानंतर, म्हणजे तिकडून दोन महिने राहून त्याच्यानंतर आल्यावर आम्ही केलं होतं तेव्हा खाल्लं होतं. त्याच्यावर खाल्लंच नाही त्यांनी, दोन तीन महिने होऊन गेलं, आलं पण नाही तर मुक्कामी पण नाही तर खाल्लं पण नाही. त्याच्यामुळे मस्त असं संध्याकाळी काय मटण भेटत नाही, त्याच्यामुळे चिकनचा बेत आहे मस्त असा छान असं त्याला हळद मीठ वगैरे लावून मिठाचं मी शिजवती, आई तिखटाचं बनवतात. आणि भाकरी केल्यात, भात पण केलाय थोडासा छान असा मस्त बेत, भात भाजी आणि भाकरी. तर मला तर वशाट खायला म्हणजे नॉनव्हेज का व्हेज काय म्हणतात त्याला, नॉनव्हेज का नॉनव्हेज.
नॉनव्हेज.
मला व्हेज आणि नॉनव्हेज मधला फळ फरकच कळत नाही. नॉनव्हेज बनवले या म्हणजे मांसाहारी आणि व्हेज म्हणजे शाकाहारी, बरोबर का? कारण की एवढं लक्षात नाही राहत माझ्या, मला त्यातला घोळच कळत नाही, काहीच कळत नाही, घोळच नाही समजत. अहं. तर मस्त असं नॉनव्हेज बनवायचं चाललंय. या तुम्ही सगळीजण पण खायला, तुम्हाला कोणाला आवडते. आज काय मंगळवारी बनवू शकतो आपण, आणि भाऊंसाठी म्हणल्यावर स्पेशल बनवणारच. इकडं ताई आहे तर बसल्यात वाट बघत, कधी येतात भाऊ कधी येतात. होय
नाही नाही, बघते कधी शिजतंय कधी शिजतंय.
<laughs> कधी शिजतंय.
हा, कधी शिजतंय ते बघते.
इकडं कोथिंबीर ठेवली पांगून.
वास येतोय छान बर का. आज काय आहे तर खायचं या.
<laughs> आज नो कुरवडी, नो भातवडी, नो पापडी.
आज आल्यापासून काय शांत निवांत आहे.
<laughs> मग काय चार दिवस नको आहे सुख.
हम्म.
कसं ह्या इथे येऊन चार दिवस सुख खाणार, मी माझ्या मम्मीकडे गेल्या चार दिवस सुख खाणार. ती पद्धतच आहे एक प्रकारची, होय.
हम्म.
किंवा म्हणजे सगळे आपापल्या माहेरी थोडं थोडं सुख खात्यातच, त्याच्यामुळं तुम्ही पण खात जावा, आम्ही पण खातो, होय.
हो ना.
<laughs> तर हाय भाऊ काम गेले कधी येतं म्हणल्यात.
येतात की जेवायला.
हम्म हम्म. छान असं ही काय लगेच शिजतं, लगेच फोडणं द्यायची, गरम गरम वरपायचं. हा <laughs> वरपायचं ही तरी काय नाही, पण आमच्या इकडं तर आधी ताट भरून भरून रशी पितात सोलापूर तिकडच्या भागात. काय असेल घोटी, वरकुट, वांगी, जीऊर, शेटफळ, कटफळ, तिकडला सगळा भाग आहे ना, अगोदर एक फुलपात्र दीड फुलपात्र रशी पितात आणि मग त्यात भाकर चुरून खात्यात. तर कोण असलं तिकडल्या भागातलं तर करा कमेंट, असं खाता का तुम्ही म्हणून. आम्ही तर खायचो. <laughs> खरं खात्यात. तुम्हाला आईला विचारा की तुमचं मामा जरी म्हणजे मामा आलतं का नाही ती सुद्धा तसंच करतात. पण आता कसं जसं ही झालंय ना, थोडं सुधारलंय ना जग, तेव्हापासून माणूस एवढं रदाळ्यावानी खायला सोडून दिलंय.
हम्म.
असं कसं चमच्यानी खातं, चमच्याने हाताने आपलं चुरून वगैरे नाही, पण बरेच जण खातात. बरेच जण चुरून खायला भारी वाटतं त्यांना सगळ्यांना. तर भाजलाय छान असा कांदा. आई बाळाला झोपवते ते. तर काय म्हणता मग अजून बरं वाटतंय का? <laughs> लई दिवसात ना आल्यात होय, खरंच लई दिवसातून आल्या त्या.
हम्म. हम्म.
येत जावा आता, काय कुरडया पापड्या घालणं तर गरजेचंच आहे. आणि थोडा दिवस होय, दोन महिने सीझन आहे तोपर्यंत, नंतर ना काय
दोन महिने अजून. हम्म. परत हाय लाडू चिवडा.
लाडू चिवडा आहे. हा
काय म्हणतो मग सणा?
काय नाही.
सणा नाही आमच्या व्हिडिओत येत. सणा फक्त कॅमेरा धरतो आमचा.
<laughs> ते व्हिडिओ देत पण नाही तर बोलत पण नाही तर, असू द्या. बाय सगळ्यांना. आणि या मस्त असं चिकन खायला छानपैकी.
हम्म.